अहो साहेब, सांगा ना, माणुसकी कुठं शोधावं? नाशिक जिल्हा अख्खा हादरलेला आहे या घटनेनं. त्या 24 वर्षाच्या नराधमाने 3 वर्षाच्या यज्ञावर जो बलात्कार करून तिचा दगडाने ठेचून ठेचून मृत्यू केलं. कारण काय होतं? त्या मुलीच्या वडिलाशी आपसी वैयक्तिक वाद होतं महिनाभरापूर्वी आणि त्या वादालाच बळी पडली बाळ यज्ञ. आणि अशा कित्येक यज्ञा आज दगावलेल्या आहेत. विचारणा आहे तुम्हाला, विचारणा आहे व्यवस्थेला. ही घटना आहे तालुका मालेगाव, डोंगराळ गावाजवळची. आज आपण कॅन्डल मार्च काढतो, एक कॅन्डल दाखवतो आणि तिला भावपूर्ण श्रद्धांजली देतो. मेसेज टाईप करतो छान खूप, दोन बाजूला दोन फुलं टाकतो, बस संपलं. आणि ही वेळ जेव्हा तुमच्या माझ्या घरापर्यंत येईल तेव्हा तुम्हाला कळेल या बाबीचं गांभीर्य. अहो, कर्जबाजारी, भ्रष्टाचार, महंगाई याच्याशी तर लढू हो आपण, पण जेव्हा तुमच्या माझ्या आया बहिणी सुरक्षित राहतील तेव्हा समोरची जे पिढी आहे ते घडणार. या व्यवस्थेला प्रश्न विचारा. तुम्हाला या समाजामध्ये आपल्यामध्येच काही असे नराधम आहेत, त्यांना ओळखा. आज जे बॉम्बस्फोट आहेत, बलात्कार होत आहेत, देश कुठं चाललं? आणि ही परिस्थिती आत्ताचीच नाही, कित्येक वर्षापासून ही परिस्थिती तशीच आहे. आणि यासाठी एक कायदा सुद्धा होता. संविधानामध्ये कलम होती 497, ते व्यभिचारावर. पण आता 497 ही कलम रद्द करण्यात आली 27 सप्टेंबर 2018ला. याच्यामध्ये काहीतरी निकष असतील, पण आठवा महाराजांचा तो काळ जेव्हा छत्रपती शासन होतं तेव्हा रांजाच्या पाटलाने एका गरीब मुलीसोबत साधं व्यभिचार केलं, व्यभिचार केलं हो साधं, तरी सुद्धा महाराजांनी हातपाय कलम करायचे हे शिक्षा दिली. का दिली? महाराजांना वाटलं समोर या नंतर एखादा व्यक्ती जर माझ्या स्वराज्याच्या स्त्रीसोबत किंवा मुलीसोबत जर व्यभिचार करण्याचा प्रयत्न करेल तर तेव्हा तेव्हा ह्या रांजाच्या पाटलाकडे बघेल आणि याचे तुटलेले जे हातपाय आहेत ते पाहून त्याचं मन धजावेल आणि तो 10 वेळा विचार करेल एखाद्या मुलीशी बलात्कार करायच्या वेळी. पण आता काय, कोर्टमध्ये 12, 13, 14 वर्ष केस चालू राहतो साधी, त्याला फाशी होत नाही. अरे भर चौकात अशा भडव्यांना जाळून टाका, अशा भर चौकात त्या भडव्यांना मारून.